प्रतीक स्वतः खूप उत्तम डिरेक्टर आहे. म्हणजे त्याने हिंदीत डिरेक्ट केलेल्या सिरियल्स मी स्वतः खूप पाहिलेल्या आहेत, त्यामुळे ते माहिती आहे. मग आत्ता लग्नानंतर ॲज अ डिरेक्टर, त्याच्यातला डिरेक्टर तुझी भूमिका पाहून जागा होत असेल आणि तुला काही टिप्स देत असेल, तर असं काही होतं का तुमच्यात कम्युनिकेशन? आणि त्या- जसं सासूबाई एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, तसं नवरा आहे का? नवरा नसतो थोडाफार सांभाळून?
नाही नाही, तो आहे, खूप आहे. म्हणजे अ, आमची फॅमिली खूप अति ट्रान्सपरंट आहे की कधी कधी असं वाटतं की खूपच खरं बोलतायत एकमेकांशी, असं खूपच फिल्टरच नाही आहे फॅमिलीला, which is I feel खरं तर खूप चांगलं आहे. आणि अ, दुसरी गोष्ट, the best part about him ना किंवा अस इज ना, तो मला कधीच सांगत नाही की मी काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. अ, कधीच नाही. आता पण त्यांनी कन्नी एकदा पाहिलाय, नंतर तो मला म्हणाला मी प्रीमियरला येणार, that's it. तो त्याला माहिती आहे, तुला माहिती आहे तू काय करतेस ते, हे तुला माहिती आहे. आ- आ- फक्त आम्हाला डेफिनेटली एकत्र काम करायचं आहे, डिरेक्टर आणि आर्टिस्ट म्हणून हे
तेच मी विचारणार आहे, डिरेक्टर आणि
नेपोटिझम, नेपोटिझम.
डेफिनेटली करायचं आहे.
हे हे का नाही नेपोटिझम वरती टाकत आहात तुम्ही?
हा, आता आता ते होणार आहे आता, पण आता काय करणार, पण या पण त्याचं असं कधीच अं, नसतं. I am just amazed की तो आधीपासूनच ना खूप, म्हणजे माझी सिस्टर इन लॉ असो किंवा माझ्या सासूबाई पण असो, तो ना he is been brought up around very strong women, so ना त्याच्यात इन्सिक्युरिटी हा मुद्दाच नाही. त्यामुळे तो इतका सिक्युअर्ड आहे ना त्याच्या त्याच्या जागी, त्यामुळे त्याला त्याला तो खूप उत्तम हँडल करतो ते. तर मग त्याचा तो बेस्ट पार्ट आहे I feel. आणि त्याच्याकडे गेलं तरी ना तरी तो हिल बी लाईक, त्यांनी अनन्या बघून तो इंटरव्हलमध्ये वगैरे पण माझ्याशी काहीच काहीच नाही बोलला. कन्नी बघून पण तो सगळ्यांविषयी सगळं बोलला, पण तो माझ्याविषयी काहीच नाही बोलला. मला बोलला, मैं तेरे को रिलीज के दिन बताऊंगा. तो he is that. I think the way you put your thoughts ना, ते मला असं वाटतं खूप मॅटर करतं. मग ते तुमचा पार्टनर का असो ना किंवा तुमचा मित्र का असो ना किंवा काही असो, जस्ट because partner आहे म्हणे हे किती घाण केलं, हे बोललेलं मला कधीच नाही चालणार, मी घाण केलं असलं तरी. <laughs> त्यामुळे त्याला ते तेही माहिती आहे. त्यामुळे डिरेक्टर वगैरे बाहेर, घरी तुम्हाला असं पार्टनर म्हणून सांग, पण तरी he is always been की हा you know better. आणि असं in fact he always pushes you know me की तू हे पण कर, मग तुला हे करायचं कर, तुला हे आवडतं ते कर. त्यामुळे that is the best part about him.